नमस्कार, मी ज्ञानेश्वर वाघमारे, मावळ न्यूज एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत आहे. मी आहे माळेगाव या ठिकाणी. माळेगाव या ठिकाणी सेवाधाम ट्रस्ट आश्रमशाळा या ठिकाणी मी आहेत. आज जे प्रमुख पाहुणे आले आहेत टाटा मोटर्स याकडून, आपण जाणून घेऊ, त्यांचा परिचय करूया. सर, तुमच्या इकडे येण्या येण्याबद्दल काय कारण आहे? म्हणजे तुम्ही काय संदर्भात आला आणि तुम्ही या शाळेला भेट दिली, तुम्हाला काय वाटलं? आपण पहिला त्यांचा परिचय करूया. सर, तुमचा परिचय द्या पहिला, काय सांगू शकता तुम्ही?
अ, माझं नाव महेश ढमढेरे. मी टाटा मोटर्समध्ये सेफ्टी डिपार्टमेंटमध्ये काम करतो. अ, टाटा मोटर्स हे नेहमीचपणे सोशल रिस्पॉन्सिबिलिटी ह्या ह्याच्याकडे बऱ्याचशा गोष्टी आम्ही करत असतो. त्याचा एक भाग म्हणून आमचा एक डिपार्टमेंटने आज हे ठरलं होतं की ह्या शाळेमध्ये भेट द्यावी आणि इथल्या शाळेला आपण आपल्यातर्फे, आपल्या डिपार्टमेंटतर्फे काय मदत करता येऊ शकते का ह्याचा प्रयत्न होता. तसं टाटा मोटर्स नेहमीचपणे मोठ्या प्रमाणात भाग घेत असते, गावाच्या गाव दत्तक घेत असते, पण त्यातला छोटा फुलाची फुल नाही फुलाची पा पाकळी तरी आज ॲज अ डिपार्टमेंट आम्ही काय करू शकतो का ह्याचा आम्हाला नेहमीच ध्यास असतो. त्या निमित्ताने आम्ही ह्या शाळेमध्ये आलो आणि ही शाळा पाहून आम्हाला खूपच आनंद झाला. अं, इथे ह्या इथं ज्या प्रकारे आमचं स्वागत करण्यात आलं, ज्या प्रकारे येथील मुख्याध्यापिका भालके मॅडम यांचा मी सर्वप्रथम खरंच मनापासून आभार मानतो, ज्या प्रकारे त्यांनी आमचं स्वागत केलं आणि इथल्या मुलांना बघून आम्हाला खरंच आमच्या आमच्या शाळेची आम्हाला आठवण आली की ज्या ज्यावेळेस आम्ही शिकत होतो त्याचप्रमाणे ह्या शाळेमध्ये सुद्धा त्या प्रकारे शिक्षण दिलं जातं. आज आम्हाला वाटतं की सेवाधाम ट्रस्ट ही शाळा म्हणजे फारच म्हणजे नाही का लोकांना, मुलांना इथं काही येत नसावं किंवा यांना कुठल्याच प्रकारचं नॉलेज नसावं, तर असं काही नाहीये. इथल्या मुलांनाही तेवढंच नॉलेज आहे, तेवढ्याच प्रकारे ही मुलं इथं काम करतात आणि हे पाहून खरंच खूप आनंद झाला. आणि त्यात आम्ही आमच्या टाटा मोटर्सतर्फे आमच्या सहकाऱ्यांनी त्यामध्ये स- रस्ता सुरक्षा महिना ह्याबद्दल त्यांनी त्यांच्याबद्दल माहिती देण्यात आली आणि त्यांचं थोडं काही ज्ञान आहे त्याच्यामध्ये भर घालण्यात आली. हे करून आम्हाला खूपच आनंद वाटत आहे.
सर, काय सांगू शकता? कारण की ही जी सेवाधाम ट्रस्ट आश्रमशाळा आहे, तीस चाळीस किलोमीटर म्हणजे कान्हेफाटा या ठिकाणून चाळीस किलोमीटर आतमध्ये, म्हणजे एक दोन तास लागतो जुन्या हायवे पासून, आणि तुम्ही तर पुण्यावरून आलात. खरं तुम्हाला दो किती किती तास लागले सर?
ॲक्च्युली ज्या टाटा मोटर्स पॅसेंजर व्हेकल्स चिखली प्लांटवरून आम्ही निघालो तर अंदाजे आम्हाला अडीच तास या ठिकाणी यायला लागले. अ, पूर्ण शाळेचा परिसर आम्हाला भालके मॅडमने सांगितला आणि अतिशय मन भारावून गेलं आमचं हे सर्व पाहून. या ठिकाणी तीनशेहून जास्त विद्यार्थी या ठा- या शाळेमध्ये शिकत आहेत. आणि जर ओव्हरऑल जर बघितलं आम्ही तर ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी पहिल्यांदा रोड सेफ्टी रिलेटेड जे काही इन्फॉर्मेशन देण्यासाठी या ठिकाणी आलो, जे विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी जे स्वागत केलं अक्षरशः आम्हाला मन प्रसन्न करणार होतं. या अगोदरही आम्ही बऱ्याच ठिकाणी भेट दिली, परंतु अशा पद्धतीचं स्वागत आणि आदरातिथ्य आणि ह्या मुलांची जी शिस्त जी आहे, शाळेची जी देखभाल जी आहे ती स्वतः मुलं करतात असं आम्हाला सांगण्यामध्ये आलं. ते अतिशय छान वाटलं आम्हाला या सर्व गोष्टी पाहून आणि लहानपणाची खरोखरच आम्हाला पण आठवण आली. ही आवडते माझं मनापासून ही शाळा लाविते लळा जशी माऊली बाळा म्हणतात त्याप्रमाणे ह्या पद्धतीने सर्व शाळेची देखभाल घेतलेली आहे. अतिशय स्वच्छ हा परिसर आहे, वातावरण एकदम सुखरूप आणि आरोग्यदायी वातावरण या ठिकाणी आम्हाला पाहायला भेटलं. आणि C S R activity through आम्ही नेहमीच अ, दरवर्षी दोन ते तीन वेळा वेगवेगळ्या स्कूलमध्ये जातो. लहान मुलांना आम्ही या ठिकाणी C S R through road safety related असेल, national safety month related activities ज्या असतील त्या आम्ही आमच्या पद्धतीने सांगत असतो. आमचा पर्पज त्याच्या त्याच्या पाठीमागे हा असतो की लहान मुलांना जर आम्ही या ठिकाणी जर व्यवस्थित जर शिकवलं, त्यांना योग्य मार्गदर्शन जर दिलं, रोड सेफ्टी रिलेटेड आणि इंडस्ट्रीयल औद्योगिक सुरक्षेबद्दल जर माहिती जर दिली, तर भविष्यामध्ये ते ज्यावेळेस एखाद्या कंपनीमध्ये काम करतील, रस्त्यावरती ज्यावेळेस ते लोक टू व्हीलरने जात असतील, फोर व्हीलरने जात असतील, तर योग्य त्या नियमांचं पालन करतील रोड सेफ्टी रिलेटेड. हा बेसिक आमचा या ठिकाणी पर्पज आहे. त्याच्यामुळं पूर्ण स्कूलमध्ये आम्ही फिरलो, बघितली स्कूल, भालके मॅडमनी व्यवस्थित आम्हाला सर्व सांगितलं या ठिकाणी, तर अतिशय छान वाटलं आम्हाला या ठिकाणी येऊन. या.
सर, तुम्ही काय सांगू शकता? कारण की मी बघतोय, कारण की मुलं पण तुमच्यामध्ये करमून गेले आणि तुम्ही पण मुलांना तुमचं मार्गदर्शन केलं. हा संवाद झाला पाहिजे, बरोबर आहे.
बरोबर.
काय
आता मुलांमध्ये आलं तर मुलं हे बनणं भागच आहे.
बरोबर.
पण कसं आहे की टाटा मोटर्स सारखी कंपनी जी वाहनं बनवते, तर एक सामाजिक बांधिलकी असं होतं की बाबा वाहन बन बनवतंय त्याचा सुरक्षितता पण पाळायला पाहिजे. तर त्यामध्ये सी एस आर जे आहे आपलं टाटा मोटर्सचं, तर त्यामध्ये आम्ही प्रत्येक वर्षी, जसं सांगितलं प्रकाशने, आमच्या साहेबांनी पण सांगितलं की प्रत्येक वर्षी आम्ही वेगळ्या वेगळ्या शाळेत जातो, त्यांच्या त्यामध्ये जी पुढची पिढी आहे त्यामध्ये आम्ही त्यांना भर घालतो की त्यांच्या डोक्यामध्ये हे बिंबवतो की बाबा सुरक्षितता स्वतःसाठी आणि आपल्या फॅमिलीसाठी किती इम्पॉर्टंट आहे. आणि हेच हे या शाळेमध्ये आल्यावर बघितलं की जी शिस्त जे इंटरनॅशनल लेवल स्कूलवर आहे तीच शिस्त इकडं पण आहे. उलटं मी तर म्हणेल प्रमाण त्याचं प्रमाण इथं आम्हाला जास्त जाणवलं.
खरंच तुमच्यासारख्या म्हणजे जे म्हणजे टाटा मोटर्स म्हणजे जे कंपनीतले जे अं, म्हणजे सर लोक येऊन तुम्ही पण शाळेमध्ये मुलांच्या पण आतापासूनच जरी त्यांना महिना, दोन महिन्यात, चार महिन्यात किंवा सहा महिन्यातून भले तुमचं नॉलेज त्यांना दिलं तरी त्यांच्या याच्यात भर पडू शकते. काय सांगू शकता सर तुम्ही? बरोबर.
ॲक्च्युली आम्ही जेव्हा स्कूलमध्ये आलो तर पाहिलं इतक्या दुर्गम भागामध्ये जे स्कूल आहे, तसं त्याच्यामध्ये जे शिक्षकाचे योगदान आहे ते फार मोठे आहे. यांनी आतो अतोनात कष्ट घेऊन जे शाळा उभी केली, मुलांना शिस्त लावली आणि जे पुढची पिढी घडवली, तर हे फार चांगलं आहे. आणि याच्यामध्ये आमचं पण थोडासा आपण म्हणतो खारी तोडा जरी झाला थोडा, आमच्याकडनं जी माहिती मुलांना गेली त्याच्यानंतर त्यांच्या आयुष्यात नक्कीच फायदा होईल. त्यासाठी आम्ही आलो आणि आम्ही हे उपक्रम नेहमी करतो.
काय सांगू शकता दोन शब्द तुम्ही?
अ, बहुत अच्छा लगा यहाँ आके हमें और बच्चों के साथ इंटरेक्ट करके हमें ये पता चला कि वो काफ़ी ज़्यादा टैलेंटेड है और हमारा ये कर्तव्य बनता है कि उनको वो अपॉर्चुनिटीज़ मिले जिससे कि वो टैलेंट वो बाहर निकाल सके. उनका मार्गदर्शन करने के लिए हम लोग always, we are always there and हम लोग उम्मीद करते हैं कि वो कल जिम्मेदार नागरिक बनेंगे हमारे देश के.
अच्छा, तुम्ही काय सांगू शकता मुलींबद्दल?
Uh, <clears throat> first of all, I would say कि I am very lucky and blessed to have opportunity to visit in this school on the auspicious day of Basant Panchami. और uh, सभी बच्चों को देख के एक तो हमारा बचपन याद आ गया, हमारे स्कूल टाइम पे जो जो चीज़ें होती थी, और मैम को देख के स्पेशली एक inspire, I feel very inspire. और uh, बस यही uh, मनोकामना है, यही कामना है कि बच्चे आगे बढ़े, पढ़े लिखे. Thank you.
काय सांगू शकता तुम्हाला?
खरं तर मी म- पहिल्यापासून हॉस्टेललाच होतो, सात वर्ष हॉस्टेललाच होतो. पण का अं, अशा शाळामध्येच मुलं स्वतःकडची स्किल दाखवतात आणि ही शाळा बघून मला खरंच माझे शाळेतली आठवण आली.
सर, काय सांगू शकतो, म्हणजे क्या आप क्या रीजन दे सकते हैं इस स्कूल के बारे में?
सो सबसे पहले तो जैसे ही मैं इस परिसर में अंदर आया, जैसे ही इन किया, तो इस परिसर का जो वातावरण था, वो वातावरण ही देख के इतना हर्षोल्लास हो गया अंदर से कि वाह, क्या वातावरण है यहाँ का। अभी आज के जो जनरेशन्स है, जो अभी पढ़ाई कर रहे हैं, बहुत इंटरनेशनल स्कूल्स वगैरह हैं, कहीं पे भी अगर आप जाइए तो भीड़ बहुत दिखती है। वो भीड़ दिखती है, लेकिन उस भीड़ में जो टैलेंट होना चाहिए, जिस तरीके के टैलेंट निकलना चाहिए, वो कहीं ना कहीं हमारा दब जाता है। उसका एक जो कारण दिखता है, बेसिक रीज़न जो दिखता है, वो दिखता है कि उनको उस तरीके का वातावरण नहीं मिलता है। यहाँ का जो वातावरण है वो इतना अच्छा वातावरण है, स्वच्छ है, साफ सुथरा है पूरा। जो प्लेग्राउंड अगर देखिए तो इस तरीके का प्लेग्राउंड बहुत सारे अच्छे अच्छे स्कूल में भी अवेलेबल नहीं है। तो यहाँ पे जिस तरीके का प्लेग्राउंड दिया है बच्चों को, जैसा मैडम ने बताया कि ओलंपिक्स तक में भी बच्चे अगर यहाँ से जा रहे हैं तो ये रियली बहुत ही बड़ी बात है। और जिस तरीके का यहाँ पे आप लोगों ने मेंटेन कर रखा है, specially thank to Pramila Bhalke ma'am, कि जिस तरीके के इन्होंने अपना डेडिकेशन दिखाया है, अपना पैशन दिखाया है कि ये अपने बच्चे हैं, ये हमारे जो हम अपने बच्चों के लिए फील करते हैं वो फील कर रहे हैं इन सारे बच्चों को लेके, जितने सारे बच्चे हैं यहाँ पे उनके भविष्य के लिए। बाकी बच्चों के साथ इंटरेक्ट करके ये डेफिनेटली लगा कि बच्चे के सारे बच्चों के अंदर एक अलग पोटेंशियल है और वो पोटेंशियल को अगर आगे लाने का है तो जैसे हम टाटा मोटर पैसेंजर व्हीकल के तरफ से हम सी एस आर एक्टिविटीज़ इस रोड सेफ्टी मंथ में आके कर रहे हैं, तो डेफिनेटली हमारी भी दायित्व है कि इन बच्चों को इनके फ्यूचर में इनको आगे लाने के लिए हम भी हमेशा प्रयास करते रहेंगे।
मॅडम, तुम्ही काय सांगू शकता? खरंच टाटा मोटर्स ग्रुपने तुमचं कामाचं एवढं कौतुक केलं आणि तुमचं कौतुक पूर्ण म्हणजे भरपूर येणारे पूर्ण तुमचे जे तुम्हाला जे स सहकार्य करणारे जे माणसं आहे, खरंच तुमचं कौतुक करतात आहे. आणि काय सांगू शकता तुम्ही म्हणजे या बद्दल?
नमस्कार, मी प्रमिला भालके, मुख्याध्यापिका, सेवाधाम ट्रस्ट आश्रमशाळा. आज या शाळेमध्ये टाटा मोटर्स व्हेईकल पॅसेंजर व्हेईकल ग्रुप आज इथे आले आणि सी एस आर अंतर्गत जी ऍक्टिव्हिटी होती रोड सेफ्टी सप्ताहानिमित्तानं, त्यांनी विद्यार्थ्यांना हसत खेळत वातावरणामध्ये काही प्रश्न विचारले, बक्षिसं दिली, विद्यार्थ्यांना रोड सेफ्टी संदर्भात जाणीव करून दिली. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचं नॉलेज त्यांनी वाढवलं आणि इतक्या दूर अंतरावर असणाऱ्या शाळेमध्ये तुम्ही आलात. खरं तर तुम्ही जिथे ज्या ऑफिसमध्ये काम करता ते काचेचं ऑफिस आहे आणि दुर्गम भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये तुम्ही इथं आलात.
खरं तर मला सुरुवातीला वाटत होतं की तुम्ही इकडे येताय की नाही, परंतु जोपर्यंत तुम्ही पोहोचत नाही तोपर्यंत मला माहिती की तुम्हाला इथल्या वातावरणाची जाणीव होणार नाही. एकदा माणूस इथे आला की तो नक्की त्याला शाळा आवडते, रममाण होतो. आज तुम्ही इथं आलात, विद्यार्थ्यांना आनंदाबरोबर ज्ञान दिलं, ती गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे. कारण हे विद्यार्थी खेड्यात राहतात, त्यामुळे रस्ते सुरक्षा या गोष्टींच्या बद्दल त्यांना मार्गदर्शन कमी आहे, त्यामुळे ते मार्गदर्शन ही अत्यंत महत्वाची गोष्ट झाली. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या आवडीचा खाऊ, त्यांना चॉकलेट दिलेत, म्हणजे खाऊ बरोबर ज्ञान पण दिलं, त्याबरोबर पेन दिला. आणि मुख्यतः शाळेच्या ऑफिससाठी टेबल आणि खुर्च्यांची कमतरता होती, जे मिळालं डोनेशनमध्ये ते जुनं झालं होतं. आणि मला विचारलं प्रकाश सरांनी की काय मॅडम तुम्हाला काय हवं आहे, तर मी त्यांना सांगितलं टेबल आणि खुर्ची द्यावी. तर जे काही दिलं तेही उत्तम क्वालिटीचं आहे, त्याच्याबद्दल आम्ही एकदम खुश आहोत. आणि असं म्हणतात, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, आणि एक दिवस देता देता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हातच घ्यावेत. तुम्ही हे जे दातृत्वाचा गुण आहे, हा दातृत्वाचा गुण आम्हाला आमच्या मुलांच्या मध्ये निर्माण करायचा आहे. जेव्हा ते मोठे होतील तेव्हा निश्चितच तुमचा सगळ्यांचा वसा वारसा आणि मार्गदर्शन घेऊन ही मुलं समाजात जाऊन समाजासाठी आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो हे लक्षात ठेवतील आणि ते शिकतील. आज आपली सगळी टीम, आपले आदरणीय ढमढेरे साहेब, त्याचबरोबर प्रकाश साहेब आणि तुम्ही सर्व त्यांची टीम, आमच्यासाठी सर्वजण तुम्ही सन्माननीयच आहात. आपण इथे इतक्या दूर आलात, आमच्या शाळेचं कौतुक केलं, मुलांचंही कौतुक केलं. आणि साने गुरुजी म्हणतात, करील मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभुशितायाचे. मला ही खूप गोष्ट आवडली की सरांनी मुलांना सांगितलं की झोपताना ईश्वराचं नाव घ्या, सकाळी उठल्याबरोबर ईश्वराचं नाव घ्या. मीही कीर्तन प्रवचन करते, नेहमी हेच सांगते, सकाळी झोपेतून उठल्यानंतर उठल्याबरोबर पहिले ज्या अंथरूण पांघरुणाने आम्हाला रात्रभर चांगली झोप दिली, त्या अंथरूण पांघरुणाला मुलं पहिले नमस्कार करतात की तुझ्यामुळे मी चांगला झोपू शकलो आणि हे ईश्वरा तू मला सकाळी जिवंत ठेवलंस, कदाचित रात्री झोपेतून मारून पण टाकलं असतंस, पण तू जिवंत ठेवलंस, म्हणून ईश्वराच्या ऋणात मुलं राहतात. आणि या सगळ्या तुमच्या शुभेच्छांच्या वर ही शाळा सुरू आहे. खरं तर या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं जेवण आणि शिक्षकांचे पगार याच्या व्यतिरिक्त सरकार काही देत नाही, परंतु तुमच्या सारख्यांच्या शुभेच्छा, तुमची मार्गदर्शन आणि तुमचे मदतीचे हात, त्याच्यामुळे आम्ही हे उपक्रम सुंदर पद्धतीने राबवू इच्छितो, राबवू राबवतो. तुमच्यासारखी माणसं येतात, पाठीवर मार्गदर्शनाचे थाप टाकतात, आमचा कामाचा उत्साह अधिक वाढतो. त्यामुळे आपण नेहमी यावं, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं अशी तुम्हाला विनंती करते. आणि आज इथं आपण आलात त्यामुळे मी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार मानते. त्याचबरोबर आपल्या कंपनीमध्ये जे जे कोणी लोक आहेत त्यांच्यापर्यंत ही बातमी निश्चित पोहोचवा की इतक्या दुर्गम भागामध्ये अशी शाळा सुरू आहे आणि इतकी सुंदर प्रकारचं युनिट आहे की जेणेकरून प्रत्येकाला वाटलं पाहिजे की या शाळेमध्ये यावं. आज तुम्ही कंपनीमार्फत आलात, पण माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही फॅमिलीसह या आणि मुख्यतः तुमच्या मुलांना घेऊन या. त्या मुलांना कळू देत की इथली मुलं कशी स्वावलंबी आहेत, स्वतःचं काम स्वतः कशी करतात आणि किती आनंदाने राहतात. बोलण्यासारखं भरपूर आहे, तरी देखील आज तुम्ही आज इथे आलात, त्यामुळे मी तुमच्या सगळ्यांच्या ऋणात राहू इच्छिते आणि इथून पुढेही हा जिव्हाळा कायम राहावा अशी आपणाकडे विनंती करते आणि आपणा सर्वांना धन्यवाद देते. धन्यवाद. रामकृष्ण.
खरंच आपण पाहू शकता, भालके मॅडमने खरंच असा आगळा वेगळा संदेश दिला आहे अ, टाटा मोटर्स या ग्रुपला. धन्यवाद ज्ञानेश्वर वाघमारे. माव.